नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi ह्या आपल्या मराठी कथा चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, देवीच्या अनेक रूपांची पूजा आपण कोणत्या ना कोणत्या निमित्ताने वर्षभर करत असतो. मग मार्गशीर्ष व नवरात्रीमध्ये घट बसवणं असेल किंवा श्रावण महिन्यामध्ये देवीची ओटी भरणं असेल, माता लक्ष्मी आणि आदिशक्ती पार्वती यांच्या मंदिरात जाऊन आपण वेळोवेळी त्यांचा आशीर्वाद घेत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, अशी एक देवी आहे ना जिचा सन्मान आपण आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये क्वचितच करतो, जी आपल्या बाळाचं नशीब लिहिते. ती देवी म्हणजे सटवी किंवा सटवाई. बाळाच्या जन्मानंतर 5व्या किंवा 6व्या दिवशी घरामध्ये ही पूजा केली जाते. या पूजेला पाचवी पूजन किंवा षष्ठी पूजन असेही म्हणतात. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बाळाचं नशीब लिहिणारी ही देवी आहे तरी कोण, तिची पूजा का व कशी केली जाते, त्याचबरोबर सटवाईने लिहिलेलं भाग्य कधीच पुसलं जात नाही अशी जी आख्यायिका आहे त्याविषयीची एक रोमांचक कथाही आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बाळाच्या जन्मानंतर घरात केला जाणारा पहिला धार्मिक संस्कार म्हणजे पाचवी पूजन किंवा षष्ठी पूजन. या दिवशी सटवी किंवा सटवाई येऊन बाळाचं भाग्य लिहून जाते असा समज असल्यामुळे या पूजेला विशेष महत्त्व आहे. सटवाई म्हणजे सटवी किंवा षष्ठी. ही देवी मूळ प्रकृतीच्या 6व्या अंशापासून प्रकट झाली असल्यामुळे तिचे नाव षष्ठी असे आहे. ती विष्णुमाया रूपिणी आणि ब्रह्मदेवांची मानसकन्या आहे. तिला स्कंद कार्तिकेयाची शक्ती मानली जाते आणि तिचे वाहन आहे मांजर. जन्मानंतर 5व्या दिवशी बाळाचं भाग्य लिहायला ती कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येते असे मानले जाते. प्रांतानुसार सटवाईच्या पूजेच्या दिवसामध्ये फेरफार दिसून येतो. महाराष्ट्रात 5व्या दिवशी तर गुजरात प्रांतात 6व्या दिवशी हे पूजन केलं जातं. म्हणून गुजरातमध्ये ह्या पूजेला षष्ठी पूजन असे म्हटले जाते. ह्या देवी सटवी, सटवाई, सटुआई, सटी, षष्ठी देवता, रान सटवाई, छटी, गोडा सटवाई असेही म्हणतात. सटवाईची ही पूजा विशेषतः न्हाणी घरामध्ये केली जाते. ही पूजा करताना एका सुपामध्ये एक कोरा कागद किंवा पेन ठेवला जातो. तसेच बाळाला त्याच्या आयुष्यात जे जे मिळावं असं आपल्याला वाटतं त्या सर्व वस्तू, उदाहरणार्थ पाटी, पेन्सिल, पेन, पैसे इत्यादी वस्तू पूजल्या जातात. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात जर एखादी गोष्ट, प्रसंग, व्याधी सारखी सारखी येत असेल ना, तर असं म्हणतात की हे तर त्याच्या पाचवीलाच पूजलेलं आहे. ते यामुळेच. या पूजेच्या वेळी सोन्या किंवा चांदीमध्ये सटवाईचे लॉकेट बनवून त्याची पूजा करून नंतर ते बाळाच्या हातात किंवा गळ्यात बांधले जाते. सटवाईने आपल्या बाळाचं रक्षण करावं आणि त्याच्या नशिबात ज्ञान, बुद्धी, पैसा, सुख, आरोग्य लिहावं अशी प्रार्थना यावेळी केली जाते. बाळ जेव्हा झोपेत खुदकन हसतं ना, तेव्हा जुनी माणसं म्हणतात की सटवी हसवते बाळाला.
एका दिवसासाठी लक्षात ठेवल्या जाणाऱ्या ह्या देवीचं मंदिर ग्रामीण भागामध्ये आढळून येते. सटवाईचं असंच एक मंदिर माणकेश्वर येथे आहे. तर मित्रमैत्रिणींनो, सटवाई कोण आहे, तिची पूजा का केली जाते, तिचं काय महत्त्व आहे आपल्या आयुष्यात, हे सर्व तुम्हाला कळलंच असेल. आता आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या रोमांचक कथेला, जी तुम्हाला पटवून देईल की सटवाईने लिहिलेलं भाग्य कधीच पुसलं जात नाही. रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. तिने याबाबत आपल्या आईला विचारले तेव्हा सटवाईने प्रथम विषय टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला. मी जन्मलेल्या मुलांचे भविष्य लिहिण्यासाठी जाते, असं उत्तर तिने आपल्या मुलीला दिले. सटवाईचे हे उत्तर ऐकल्यानंतर तिची मुलगी तिला म्हणाली, तू दुसऱ्यांचं भविष्य लिहितेस, मग माझे भविष्य काय आहे? तेव्हा सटवाई पुन्हा तिला टाळण्याचा प्रयत्न करते, पण मुलगी मात्र ऐकत नाही. तेव्हा ती मुलीला म्हणते, तुला तुझं भविष्य ऐकायचं आहे ना, मग ऐक, तुझे लग्न तुझ्याच पोटी जन्मलेल्या मुलाशी होईल. हे ऐकून मुलीच्या पायाखालची जमीनच सरकली. आईने सांगितलेलं भविष्य खरं होऊ नये यासाठी तिने लग्नच न करण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ असलेल्या नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने राजपुत्राने चूळ भरून थुंकलेले पाणी तिच्या पिण्यात येते आणि त्यामुळे ती गर्भवती होते. कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ती त्या मुलाला जंगलात टाकून देते. ते मूल पुढे एका राजाच्या हाती लागते व तो त्या मुलाचे संगोपन व पालनपोषण करतो. पुढे हा मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एके दिवशी जंगलात जातो. तिथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते आणि तो तिच्या प्रेमात पडतो. आपल्याला झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आता आपल्या आईचं भविष्य खोटंच ठरणार आहे असं समजून ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. पुढे दोघांचे लग्नही होते. त्यानंतर काही दिवसांनी तिने तिच्या बाळाला जंगलात सोडताना जो कपडा त्याच्याभोवती गुंडाळला होता तो तिला राजपुत्राकडे असल्याचे समजले. तेव्हा तिच्या लक्षात येतं की सटवाईने सांगितलेलं भविष्य कधीही खोटं ठरत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, सटवाईबद्दलची माहिती आणि ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कथेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर रोमांचक कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच एका सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.